तर मित्रांनो बघू शकता आज आपण फिशिंग राऊंड्स आणि रील सुद्धा बोलवल्या आणि ॲसेसरी सुद्धा बोलवली. तर मित्रांनो हे बघू शकता बँगलोर फिशिंग ट्रॅकलनुसार ट्रॅकल इकडून आपण कॉम्बो बोलवलेला आहे. बघू शकता यामध्ये. तर याची बघूया आपण कशा पद्धतीचा निघाला काय नाही. यामध्ये एक फिशिंग आपल्याला मासे ठेवण्यासाठी मस्त आहे ती पण. त्यात आहे का काही?
टमाटर टाका काही.
तर हा राऊंड
समोसा
6 फीटचा राऊंड आहे. याची लूर कॅपॅसिटी 5 किलो आहे, जास्त नाही. म्हणजे आपण लाईट वेट फिशिंगसाठी बोलवलेला. आणखीन यामध्ये एक राऊंड हे बॅग दिसत आहे,
कवर.
हा पाहू शकता. आणि याला स्क्रू आहे. आपण याने 5 केजीची जे फिश आहे ते काढू शकतो, म्हणजे याची सांगितलं त्यांनी लूर वेट. आणि याच्यासोबत 2 कव्हर सुद्धा आल्यात, एक साधी आहे आणि एक चांगल्या क्वालिटी दिसत आहे. तर याचा आपण ॲसेसरीज आणि रील बघूया. हे आहे रील बॉक्स त्याच्यासोबत आलेला. ही आहे ॲसेसरीज, हुक सुद्धा दिलेला आहे आणि चांगल्या साईजचा बॉक्स आहे, बघू शकता हा. यामध्ये किती प्रकारचे, आपल्याला छोटा बॉक्स दाखवला होता अगोदर, हे हुक्स आहेत. म्हणजे छोटा बॉक्स अगोदर आपल्याला छोटा बॉक्स होता, पण हा मोठा दिला आहे त्यांनी टाकून.
काढणार. हा.
तर मित्रांनो ही रील आहे, रील आणि ॲसेसरीज सुद्धा आहे यामध्ये. एक ब्रँडेड लाईन आहे याला गुंडाळ, एक पॉपअप दिला आहे सोबत आणि मेटलची रील सुद्धा दिली.
बघू शकता, जबरदस्त मेटलची रील आहे आणि वेटसुद्धा हेवी वेट आहे थोडा. आणि दोन आपण याला पकड्या म्हणतो, काय म्हणतात काय माहीत नाही. आणि एक रीलचं जे सेटअप आहे याच्यासोबत लावण्यासाठी फ्री आलेलं आहे सोबत
टाटा घाला असं पोचलं.
आणि वेटसुद्धा आहे यामध्ये. आणि एक फ्रॉग आहे, बघू शकता, हा एक फ्रॉग दिलाय,
काय गेम का?
मस्टर्ड हुक
आई.
Hopper frog. तर मित्रांनो बघू शकता एका कॉम्बोमध्ये एवढं सारे ॲसेसरीज आणि rod reel, hook, popup, frog, branded line, weights आणि हे सुद्धा रीलसुद्धा आली सोबत एक फ्रीमध्ये आणि दोन कवरसुद्धा आल्यात आपल्याला, बघू शकता सेफ्टीसाठी ठेवण्यासाठी.
सपोर्ट आहे का?
तर मित्रांनो आपण दुसरी
दे दे हा बरोबर कोणा दुकानात गेला.
हे जे पार्सल आहे अँगलर ट्रॅक इंडिया भोपाळवरून बोलवलेलं आहे स्पेशली. आणि यामध्ये जबरदस्त कव्हरसुद्धा आली आपल्याला, गिफ्ट म्हणून कव्हर दिलेली आहे, याच्यासोबत फ्रीमधून आलेली कव्हर.
हा घेऊन आली का बघ चिन्ह स्वामी मुख्य स्वामी वेणुगोपाल आहे.
तर बघूया यामध्ये आपण राऊंड आपला कशा पद्धतीचा आहे. 7 फीटचा आहे यामध्ये राऊंड,
ठीक ना.
इकडून नाही तिकडून कर. तर मित्रांनो हे एक पायनियर बुम्बाटमेंट.
अटक नाही लवकर.
त्याला. तर मित्रांनो हे जे राऊंड आहे पायनियर बुम्बाटमेंट, चांगली क्वालिटी आहे. याची लूर कॅपॅसिटी 10 kgची आहे आणि बघू शकता हा चांगल्या साईजचा आहे. आणि हे जे बोलवलं आपण लाईट वेटसाठी आहे, स्क्रू वेट, आणि याला स्क्रू वेट नाही, जॉईंट आहे, बघू शकता. ही 8 फीट आहे है ना. ठीक आहे. तर मित्रांनो याच्यासोबत आपल्याला आलेली ॲसेसरीज बघूया, यामध्ये आपल्याला काय काय भेटले.
घर जायला तिकडे. यामध्ये जरा जास्त ॲसेसरीज आहे. ही रीलसुद्धा पायनियरचीच आहे, उमटमेनची रील बघू आपण अगोदर. बघू शकता ही रील आहे.
हे वाटी झाली इकडे. तीन तरी आला वारीचे.
हिचा ड्रॅग जे आहे 10 kgचा आहे.
हे हे नाही भरत होतो हे पकडीचा. हे नाही भरत होतो.
आणि याच्यासोबत जे आपल्याला ॲसेसरीज आल्या बाळकडे ती पॉवर बँक एक फ्रॉग आलेला आहे आपल्याला, कंपनीचाच आहे. म्हणजे एकूण आपल्याला 3 फ्रॉग आले त्यामध्ये. एक
चार हात बे बोलू.
3 फ्रॉग आले, 3.
चार हात आहे.
ते स्पिनर पुन्हा हे आहे इकडं दुश्मन फ्रॉग आहे आणि एक दुश्मन फ्रॉग सुद्धा आहे. यामध्ये 2 आहेत कंपनीचे
हे दादा,
आणि एक स्पिनर सुद्धा आले आहे याच्यासोबत, बघू शकता.
हे बाळा जवळची.
स्पून आलेत आपल्याला, किती 4 स्पून आहेत.
चार.
हे एक
एक रील.
लॉक सुद्धा आले त्यामध्ये, हे लॉक सुद्धा आहे. आणि 4 स्पून आले, 2 भोपाळी आहेत आणि 2 हैदराबादी आहेत. अजून काय आहे का? शी स्पेशली बोलवली आपण 50 mmची जी ब्रँडेड लाईन आहे ती
तिथं काढायचं आहे.
32 mmची आहे थ्रेडिंग. तर एकूण आपल्याकडे 3 ब्रँडेड लाईन झाल्या आणि एवढी सारी एसेसरीज आली बघू शकता. आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्याला हे पण आले रीलसुद्धा.
हो देतो.